नमस्कार मित्रांनो, मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. तर आम्ही आज चाललोय नदीवरती. मोठे बाबा पण आहेत, हे बघा मी ताईकडे आलेलो, मोठे बाबा पण आहेत आणि आम्ही आज चाललोय नदीवरती मासे पकडायला. आमची भाची आणि जावई गेलाय पुढे. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मासे कसे पकडतात याची पूर्ण माहिती मिळेल.
खुप दिवसांनी आपल्याला नदीचे मासे मिळणार होते ताजे ताजे. या एक्साइटिंगने आम्ही निघालो नदीच्या दिशेने. गाडी घेतली मी, मोठे बाबा आणि भाचा भरत. तर आम्ही कर्जत वांगणी या रस्त्याने पुढे आलो. तर नेरळपासून आपल्याला उल्हास नदी लागते. या उल्हास नदीवरच आम्ही आज मासे पकडणार होतो. थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो या रेल्वे पटरी क्रॉसिंगला. ही क्रॉसिंग केल्यानंतर आम्ही येऊन पोचलो नदीवरती.
तर मित्रांनो, असं करून आम्ही आलोय नदीवरती आणि येऊन पोचलोय. तर मोठ्या बाबाला थोडासा चालायला प्रॉब्लेम होतोय ना, त्यामुळे ते जरा ते दगडी आहेत ना, त्या दगडीवरून चालताना त्यांना येत नाही, त्यामुळे ते थोडेसे इकडे तिकडे होतात. पण येतील ते, येतील ते. चला आपण जाऊया. व्हिडिओ कंटिन्यू करा, मासे पाहायला मिळतील तुम्हाला. मित्रांनो, भाची आणि जावई यांना शोधतोय आम्ही, कुठे दिसत नाहीत. ते पुढे आलेत आणि आम्ही तिकडून मागून आलोय. मी इथूनच आपल्या रूमवरती जाणार आहे. कुठे दिसत नाहीत, कदाचित खाली असतील तिकडे, या इकडे असतील कदाचित खाली नदीच्या खालच्या बाजूला.
मोठे बाबांना चालायला थोडा प्रॉब्लेम होता म्हणून ते सावकाश सावकाश येत होते.
तिकडे कोणतरी दिसतंय, कदाचित तेच वाटतात, त्यांचाच कपडे त्यांचेच वाटतात, मग तेच आहेत असं वाटतंय. बघूया जाऊन.
याच्याशिवाय पाणी जास्त तिकडून काय
मास बघ, एवढं बारीक याच्यात तर एवढं मास आहे.
काळ काळ म्हणजे.
कसं वाटलं तुम्हाला या उल्हास नदीत आतमध्ये घुसून?
आता बंद कर ना.
हा. <laughs>
नेरळपर्यंत मित्रांनो उल्हास नदी ही साफ आहे आणि नेरळपासून पुढे खाली सेलू, वांगणी, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर इकडे भरपूर घाण आहे नदीला आणि त्यामुळे नेरळ परतचे जे मासे आहेत ते खाण्यालायक आहेत. नक्कीच मित्रांनो बघूया आपल्याला किती मासे मिळतात ते. या
बघा आमचे आजोबा कसे चालत. <laughs> असती असती.
आपण पण किंमत
हा.
चल चल चल.
<laughs>
यांना पैसे ठेवा, यांचं तेवढं 1.75 लाख झालं. मित्रांनो गेलो पुराणी, बऱ्याच दिवसांनी पाण्यात शिरलो नदीच्या.
आबा ये.
आलो. आता चप्पल पडून घे. चपलावर
मला आता हे ठेवून घे तिकडे हा का.
हाँ, दिख गया. फिर से वन्स मोर, वन्स मोर. चलो.
मित्रांनो आलो पण इथे मासेच नाहीत, आता काढायला घेतात ते बघा.
<laughs> तेव्हा मासे, चार माणसं मासे काढताय.
चार माणसं, चार माणसं लावले तर आम्ही मासे काढायला. चार, विचार करा किती मासे असतील, भरपूर मासे आहेत.
<laughs> पगार किती आहे त्यांना?
त्यांना पगार आम्ही दिलाय 2-2 रुपया चार माणसांना.
आणि खूप दिवसांनी आपण नदीवरती आलो होतो, त्यामुळे आपण स्वतःला थांबू शकलो नाही नदीत आंघोळ करण्या वाचून. आणि मग काय चेन लावल्या आणि मग खिशामध्ये काय आहे का काय हे बघितलं आणि मग आपण पाण्यात शिरलो आणि उडी मारली. मासे पकडायला हे असे जाळं वापरायला लागतंय. हे जाळं पाण्यात टाकून ठेवायचं आणि नंतर मग थोड्या वेळाने जाऊन हे जाळं काढायचं. मग अशी आपल्याला मासे मिळतात या जाळ्याला अडकलेले. बघा मित्रांनो किती मासे मिळालेत आम्हाला. या जाळ्याला सुद्धा आहेत आणि पिशवीमध्ये सुद्धा मिळालेत.
मित्रांनो, पाणी बघून राहवलं नाही. बऱ्याच दिवसांनी आपण नदीच्या पाण्यात पोहायला आलोय आणि मला जायचं ट्रेनमध्ये, सुकलो नाही तर मग ठीक आहे, चला जाऊया आपण. तसंच सुकलो नाही तरी पण या तुम्ही पण कधी नेरळला आले तर आपण या उल्हास नदीवर मजा करूया. खूप सारे मासे मिळालेत मित्रांनो, खूप सारे मासे. हे जावई आणि हे त्यांच्या गावातले, इकडे भाची आहे. खूप सारे मासे मिळालेत आपल्याला आणि आजच्या संध्याकाळचा सोय झालेली आहे आपल्या कालवणाची. आता दुसऱ्यांदा टाकलंय जाळं आणि बघूया त्याला किती मासे भेटतात. खूप दिवसांनी आपण पाण्याच्या संपर्कात आलोय, त्यामुळे आपण स्वतःला थांबू शकलो नाही आणि पाण्यामध्ये उतरलो एन्जॉय करण्यासाठी. आणि आमचा भाचा बघा डॅशिंगमध्ये उभा आहे तिकडे. तो जरा असा पाण्याला घाबरतो ना, म्हणून पाण्यात शिरत नाही.
आणि हे जे मासे मिळालेत हे आपण घेऊन चाललोय. त्यांनी पुन्हा जाळे टाकलेत आणि आपल्याला उशीर होईल म्हणून आपण हे मासे घेऊन निघणार आहोत विठ्ठलवाडीला.
चला तर मित्रांनो, आपला ब्लॉग झालेला आहे. कसा वाटलाय तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. मासे मिळालेत, आजची सोय झालेली आहे, उद्याचं उद्या बघूया. आणि नक्कीच मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत.